नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपला आवक आली एक हजार चारशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे लोकल आवक आलेली एक हजार एकाहत्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती amrawati, आवक आलेली साठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे दहा रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली चारशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे तेरा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आलेली अकराशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली एक्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आलेली एकशे तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार चारशे आठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल आवक आलेली तीन हजार एकशे छत्तीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल आवक आलेली दोन हजार पाचशे एकतीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.